राम राम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय, जय भीम. भावानो, अ, आज होता रविवार, आज सुट्टी असते कंपनीमध्ये, परंतु मला सुट्टी जास्त मिळत नसती, मला कामच असतं. आणि आज झालंय माझं ग- आज मग होती सुट्टी. वातावरण अ, खूप थंड आहे, थोडासा पाऊस पडला फुजैरामध्ये, पाऊस बघू शकता, थोडा थोडा आलाय पाऊस. आणि आता अ, स- दुपारचे वाजले पाच, संध्याकाळचे वाजले पाच आणि पाच वाजता पाच आणि सगळे काही लोक, काही लोकांच्या शनिवारी सुट्टी असते, काही लोकांच्या रविवारी असते, आमची रविवारी सुट्टी. आणि थोड्या वेळात, थोड्याच वेळात ना हे कॅम्पमध्ये एवढ्या माणसं येतात ना, सत्तर ऐंशी माणसं येतील आणि सगळे नुसते अं, जशी शाळा सुट्ट्या ना आपल्याकडे नाही का, जशी गावाला शाळा सुट्ट्या ना, शाळा बंद कसं शाळेतली मुलं कसे निघतात असेच सगळे बाहेर पडणार आहेत, असेच सगळे निघणार लाईनमध्ये आणि पूर्ण कॅम्प पूर्ण पूर्ण रूममध्ये पूर्ण जाम, पूर्ण अं, जाम होणार आहे, खूप गर्दी होणार आहे. त्याच्यामुळे म्हणलो माणसांना म्हणलं लवकर लवकर आपला ज्यांना ज्यांना सुट्ट्या आहेत लवकर जेवण बनवून घ्या. हे थोडं आमचं किचन, किचनचा व्ह्यू, किचन काय एवढं चांगलं नाही आहे. आणि हे इकडे बनतं आमचं जेवण, हे किचन, फ्रीज वगैरे कंपनीचे आहेत. अं, गॅसला आम्ही पैसे देतो सगळे मिळून आणि आम्ही बनवतोय व्हेज, डाळ डाळ वगैरे चालू आहे बनणं. इकडे कोणी अंडे वगैरे बनवत आहे. हे आमचं किचन. आता थोड्या वेळामध्ये एवढे इथे माणसं येतील ना, एवढी पब्लिक येईल ना, जागाच राहणार नाही आहे. आणखी ठंडा मौसम है ना, खाना बना लो ना जल्दी जल्दी जाके, लवकरात लवकर जेवण बनवून घ्या. कोणाचं टमाटे चोरी, कोणाचे काय काय चोरी. भाई सामान मिल गया आपका? कोणी म्हणता आमचे टमाटे चोरीला गेले, कोणी म्हणता आमचा कांदा गेला. त्यामध्ये असंच चालणार आहे. भरपूर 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 रश आहे, काम जास्त वाढलेलं आहे, जिम्मेदारी जास्त आहे. हे आमचं रूम.